नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आजपासून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की राज्यातल्या खूप शेतकऱ्याचे कोण आहे की आभार आले पाऊस का तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पाऊस काय येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त नऊ दहा आणि अकरा तीन दिवस आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हे अंदाज आहे हे ढगाळ वातावरण मराठवाड्यात देखील राहणार आहे विदर्भात देखील राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात देखील राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात देखील राहणार आहे पश्चिम विदर्भात राहणार आहे पूर्व विदर्भात राहणार आहे फक्त दोन तीन दिवस असा अभाव येणार आहे म्हणून अंदाज पण राज्यात मात्र आता असा नुकसान करणारा पाऊस सध्या तरी नाही म्हणून हे अंदाज राज्याचे सर्व शेतकऱ्याला सांगू देतो की राज्यामध्ये नऊ दहा अकरा बारा म्हणजे सध्या तरी ज्या शेतकऱ्यांचं हरभर काढणी चालू तुम्ही काढणे सुरू करा त्याच्यानंतर ज्यांचा काढा गह तर काढून घ्या कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो वातावरणामध्ये कसा बदल होणार आहे म्हणजे समजा सकाळी सकाळी तुम्हाला सांगतो सकाळपासून ते रात्री पर्यंत म्हणजे असं ऊन वाढत जाणार म्हणजे एक ऊन वाढत जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर रात्री काय वेळ अकरा वाजे अकरा वाजेपर्यंत थोडी गरमी जाणार आहे म्हणून हे लक्षायचं आणि बारा रात्री मध्यरात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी असे स्वेटर घालावं लागेल अशी थंडी म्हणजे वाटत म्हणून हे लक्षात राज्यात मात्र आता सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यात आता ऊन दररोजचे दररोज वाढतच जाणार आहे म्हणजे छत्तीस सदतीस अंशापर्यंत आता हवामानाचा पारा वाढत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर आता हिवाळा संपत येईल आहे आणि उन्हाळ्याची चावळ लागते म्हणून हे लक्षात उन्हाळ्याची चावल कशी लागते की मला एक समजा निसर्गाद्वारे सांगतो की निसर्ग कसं सांगतो काय होत अशा वाळटोळी सुटतात वावटोळी सुटल्या की समजायचं काय आता उन्हाळा लागायला हे लक्ष द्यायचं वावटोर गेले की वाळटोर म्हणजे कोणी वाटोळी म्हणजे कोणी वाळव म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र सध्या जे वीट उत्पादक शेतकरी त्यांना सांगू इच्छित राज्यात पाऊस काय येणार नाही फक्त कुठंतरी या खात्यात एक दोन थेंब पडतील समजा की कोणी म्हणेल की या जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी थेंब पडली म्हणजे असं